श्री स्वामी समर्थ. भक्तांची काळजी सद्गुरूला असतेच. नारायण नावाचा एक फार मोठा सरकारी अधिकारी होता. तो मनापासून स्वामी भक्ती करायचा. त्याची पत्नी, आई आणि मुलगा पण धार्मिक होते, पण त्या लोकांची स्वामींवर श्रद्धा नव्हती. त्यांच्या मते स्वामी म्हणजे काय, एक मनुष्यच, कोणी देव नाही. नारायण स्वामींच्या दर्शनाला येतो. आशीर्वाद घेऊन परतताना त्याच्या लक्षात येतं की स्वामींना भेट म्हणून आणलेली शाल द्यायची राहिली आहे. रस्त्यात त्याला गौराबाई अडवतात. गौराबाई म्हणजे काय, जणू दुसऱ्या सुंदराबाईच. स्वामींना शाल देईन असं म्हणून शाल घेतात, पण स्वामींना काही देत नाहीत. इकडे नारायणाला एका सरकारी कामानिमित्त अपरात्री बाहेरगावी जायचं असतं. नारायणाची आई आज किंक्रात आहे असं म्हणून त्याला जाण्यापासून परावृत्त करते. तरी नारायण स्वामींचा सेवक, नाही भय चिंता असं म्हणून बाहेरगावी जातो. इकडे स्वामी थंडीने कुडकुडतात. समोर शेकोटी असली तरी भुजंग आणि चोळप्पाला घोंगडीसुद्धा पांघरू देत नाही. गौराबाई तिथे येते. स्वामी तिला रागावून नारायणांनी दिलेली शालेबद्दल जाब विचारतात. गौराबाई निमूटपणे स्वामींना शाल आणून देते. रस्त्यात त्याला दोन वाटमारे अडवतात आणि मारहाण करून गाठोडी हिसकून घेतात. नारायण रक्तबंबाळ होऊन तिथेच धर्तीवर कोसळतो व कसाबसा स्वामी स्वामी म्हणत राहतो. या जागेच्या काही अंतरावर दोन पोलीस जात असतात. त्यांना एक मुस्लिम व्यक्ती येऊन मागे एकाला दुखापत झाली आहे असे सांगतात. तरी ते पोलीस आम्हाला वेळ नाही असे म्हणून पुढे जातात. पुढे गेल्यावर त्यांना एक हिंदू वृद्ध भेटतो आणि तीच सूचना देतो. तरीही पोलीस आपल्या वाटेला पुढे जातात. काही अंतरावर गेल्यावर त्यांना स्वामी प्रत्यक्ष येऊन तीच सूचना देतात. मात्र यावेळेला स्वामींच्या तेज आणि रुबाबामुळे पोलिसांना नाही म्हणता येत नाही आणि ते दुखापत झालेल्या नारायणाला मदत करायला परततात. सांगायची काही गरज नसावी की मागचे दोन व्यक्तींच्या रूपात स्वामींनी सूचना दिलेली असते. नारायणाला पाहिल्याबरोबर पोलीस अधिकारी त्यांना लगेच ओळखतो आणि घरी आणून सोडतो. वैद्यांचा उपचार करण्यात येतो आणि नारायणाची प्रकृती हळूहळू सुधारते. नारायणाची आई नारायणाला म्हणते, स्वामी स्वामी करून काय मिळालं? किंक्रातीच्या दिवशी जाऊ नको म्हटलं तरी गेला. काय केलं स्वामींनी? नारायणाचा तरीही स्वामीवर विश्वास अढळ राहतो. काही दिवसांनी तोच पोलीस अधिकारी नारायणाचे हाल अहवाल विचारायला येतो. नारायण विचारतो, तुम्हाला मला दुखापत झाल्याची सूचना कोणी दिली हो? पोलीस म्हणतो, आम्हाला एक वृद्ध माणसाने सूचना दिली होती. नारायण विचार करतो, त्या दिवशी अपरात्री त्यावेळी ते पण किंक्रातीच्या दिवशी कोणी त्या सामसूम जागेत आपल्याला पाहिले असावे? नक्कीच स्वामींनीच काही केलं असावं. तो आपल्या मुलाकडून स्वामींचं चित्र मागवतो आणि पोलिसांना विचारतो, का हो, हेच का ते ज्यांनी तुम्हाला सूचना दिली? पोलीस अधिकारी म्हणतात, हो हो हेच ते. नारायणाला गहिवरून येतं. त्याच्या घरच्यांना सुद्धा स्वामी कृपेची प्रचिती येते. पण त्यांना प्रश्न पडतो की स्वामींनी अपघात व्हायचाच का टाळला नाही?
तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात. स्वामी म्हणतात, अरे तुम्हाला काय वाटलं की आम्ही मनुष्य आहे म्हणून काही करू शकणार नाही? अरे भगवंताला कोणत्याही रूपात भक्तांची काळजी असतेच. नारायणाच्या नियतीत मारहाण होतीच. आम्ही नियती बदलत नाही, फक्त भक्तांची त्यातून सुटका कशी करावी याचं धोरण ठरवतो. अरे खुद्द प्रभू श्रीरामांनी आपला वनवास चुकवायचा प्रयत्न केला नाही. नियती स्वतःच्या कर्माने बनलेली असते, तिला चुकवता येत नाही. पण नियतीच्या तडाख्यातून आपल्या भक्तांना कसं सोडवावं याच्यावर सद्गुरूंचं लक्ष असतं. श्री स्वामी समर्थ.